पारोळा तालुक्यातील पिंपरी येथील ग्रामस्थांनी आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालय ते जिल्हा परिषदेतील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता. आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. पारोळा तालुक्यातील पिंपरी येथील कायमस्वरूपी रहिवासी असून कुटुंबांसह गोडी गुलाबीने जीवन जगत आहोत. कार्यालयाकडून तक्रारदार गुलाब जगन्नाथ पाटील यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशीअंती 308 मालमत्ता धारकांना अतिक्रमण घोषित केले असून 308 अतिक्रमणधारकांच्या मालमत्ता निष्कासित पाडण्याबाबत आदेशित केले आहे. जर या घरांचे अतिक्रमण काढले तर आज 308 कुटुंब हे रस्त्यावर येऊन बेघर होऊन उघड्यावर संसार मांडावा लागेल. या 308 घरांना पर्यायी जागा सुचवावी या विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय ते जिल्हा परिषदेवर या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
ते 308 घरं अतिक्रमणामध्ये सांगतायत. मग आम्ही आमच्या घरे पडल्यानंतर आम्ही एवढं लोक कुठे जायचं? एका घरामध्ये सौ सौ सात सात लोक आहेत. आमच्या वाड्यावडिलांपासून पिढ्यानपिढ्या आम्ही या गावात राहतोय. चला बुवा, आम्ही काय आज म्हणता आज कुठे दुसऱ्या राज्यातून आलो नाही आहेत. आमच्या पिढ्यानपिढ्या या गावात आहेत. हं, परजा वाढली, जागा थोडीच वाढणार आहे. मग दुसऱ्या जागावर आम्ही घरे बांधून राहणारच ना, पण दुसऱ्या जागेवर म्हणजे आमच्या गावातच आम्ही राहतोय. चला बुवा, काय आम्ही दुसऱ्याकडून आलेलो नाही आहे. आणि आता म्हणताय की अतिक्रम आहे आणि घरे पाडा, मग आम्ही एवढे लोक जाणार कुठे आहेत? पहिले शासनाने आमचा विचार करायला पाहिजे, आम्हाला काहीतरी घरं गुरं काही करायला पाहिजे. आणि शासन कुठला तिथं कारखाना आणतोय का, चला बाबा काही धरण आणतोय, काय आणतोय, आम्हाला पहिले तर सांगायला पाहिजे शासनाने, असं असं आम्ही इथं या जागेवर करतोय म्हणून तुमचे घरं आम्ही पाडतोय. शासनाने आम्हाला आमचा विचार करायला पाहिजे ना, आम्ही एवढे लोक कुठे जाणार आहेत?
कोणत्या गावाचं प्रकरण आहे आणि काय मागणी तुमची आता?
पिंपरी गाव,
आमचे घरं आम्हाला परत मिळाला पाहिजे, आमची जागा आम्हाला परत मिळाला पाहिजे असं.
पिंपरी प्रउतरान पिंपरी प्रउतरान, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. आमची एवढीच मागणी आहे, शासनाने आमचा काहीतरी विचार करायला पाहिजे, हे अतिक्रमण निष्कासित करायला पाहिजे.
तुमचं नाव सांगा.
कमल ज्ञानेश्वर पाटील.
आम्ही सांगू तेव्हा बोलता.
राहणार पिंपरी प्रगत. हा, माझं नाव यमराज बाबूजी विसावे, राहणार पिंपरी मोंढाळे. तर आमच्या गावामध्ये जे अतिक्रमणाचे 360 लोकांचे जे काही प्रश्न जवळजवळ 5 वर्षापासून ह्या गुलाब जगन्नाथ पाटील यांनी जे अंमलात आणलेलं आहे, तरी हे 308 लोकांचं आज जरी अतिक्रमण जर घोषित झालं तरी आमचं गाव उद्ध्वस्त होईल. परंतु असं न होता तो अतिक्रमणाचा प्रश्न शासनाने त्वरित थांबवायला पाहिजे, अशी पूर्ण 308 लोकांची मागणी आहे. जरी याच्यावर विचार जर केला नाही तर 308 आणि 308 लोक हे व म्हणजे उपोषणाला बसणार आहेत, म्हणजे आमरण उपोषण ते घेणारच आहेत असं ते आम्ही ठरवून घेतलेलं आहे. तरी या गुलाब जगन्नाथने या गोष्टीचा किंवा शासनाने त्वरित याचा विचार करून हे अतिक्रम जागच्या जागी थांबवायला पाहिजे अशी आमची आग्रहाची विनंती आहे. यमराज अवचित विसावे, राहणार पिंपरी परगणी उतराण.